आषाढी एकादशीनिमित्त गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक आणि श्री सिद्धिविनायक सांस्कृतिक व शैक्षणिक प्रतिष्ठान दत्तनगर यांच्या संयुक्त विद्यमाने भक्तिगंधर्व गजर भक्तिसंगीताचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित पालकांच्या हस्ते विठुरायाची महाआरती करून करण्यात आली. यावेळी गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांचे अभंग, भक्तिगीते, चित्रपटगीते, भजन, गवळणी सादर केल्या. चिमुकल्यांनी सादर केलेल्या विशेष पालखीपण नृत्य गीताला पालकांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमात 100 विद्यार्थ्यांनी गायन आणि नृत्यात सहभाग घेतला. हा भक्तिमय कार्यक्रम गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन इथापे सर, उपाध्यक्ष स्वरान इथापे यांच्या बहुमूल्य मार्गदर्शनाखाली पार पडला. डॉक्टर समाधान निकुंभ यांच्या सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या संगीत कला प्रकारामधून दर्जेदार संगीत शिक्षण दिल्यामुळेच गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक अल्पावधीतच प्रगतीच्या उत्तुंग शिखरावर पोहोचली आहे. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक शंकर तात्या बेलदरे, कुणाल बेलदरे, रोहन बेलदरे आदी उपस्थित होते.